नमस्कार, आपण पाहत आहात Shakti News Marathi. महाडमध्ये महाविकास आघाडीकडून दमदार शक्ती प्रदर्शन. Chetan Potphode यांचा नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल. महानगर परिषद निवडणुकीत आज मोठी राजकीय घडामोड पाहायला मिळाली. महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे Chetan Potphode यांनी भव्य शक्ती प्रदर्शन करत नगराध्यक्ष पदासाठी अर्ज दाखल केला. कार्यकर्त्यांची मोठी गर्दी आणि उत्साहाच्या वातावरणात पोटफोडे यांनी विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक लढणार आहोत असे स्पष्ट सांगितले. या निवडणुकीत महाडमध्ये महायुतीत मोठी फूट पडली आहे. शिवसेना शिंदे गटाला एकटे पाडत राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा पवार गट आणि भाजप यांनी महाडमध्ये संयुक्तपणे निवडणूक रिंगणात उतरायचा निर्णय घेतला आहे. महायुतीतील या आंतरिक संघर्षामुळे महाडची निवडणूक अधिक रंगतदार होण्याची शक्यता असून निकालाबाबत विविध राजकीय समीकरणे बदलण्याची चिन्हे दिसू लागली आहेत.
आज Mahad नगर परिषदेची निवडणूक लागली. त्या निवडणुकीसाठी आम्ही महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रीय काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गट या तिघांनी आम्ही मिळून इथं उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्या उमेदवारी अर्जात प्रामुख्याने थेट नगराध्यक्ष म्हणून मी Chetan Potphode असा अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर आम्ही काही वेळात आणि अजून उद्या आणि परवा अशा दोन दिवसात इतर नगरसेवकांचे अर्ज आम्ही दाखल करणार आहोत.
कोणते मुद्दे घेऊन लोकांसमोर जाणार आहात महाडकरांच्या?
खऱ्या अर्थाने या Mahad शहराला ज्या सर्वांगीण विकासाची गरज आहे अशा अनेक मुद्दे घेऊन मी या नगरपालिकेच्या निवडणुकीला सामोरा जात आहे. आपण बघितलं की महानगरपालिकेची सत्ता अनेक वर्ष ज्यांनी भोगली ते आजही हात जोडून विनंती करतात की आम्हाला एकदा सत्ता द्या, आम्ही हे करू, आम्ही ते करू. लोकांनी त्यांना नाकारायचं ठरवलंय. दुसरे आहेत ज्यांनी प्रशासकाच्या काळामध्ये चार वर्ष एवढा निधी आणला तेवढा निधी आणला असे बॅनर लावले. खरं तर महाडकरांना ते कुठेही पाहायला मिळत नाही त्यांचा विकास. आणि या सगळ्या गोष्टीचा कंटाळा आल्यामुळं एक तिसरा पर्याय म्हणून Mahavikas Aghadi किंवा सत्तेची बाजू म्हणून महाविकास आघाडीकडे जनतेने बघायचं ठरवलंय. म्हणून खऱ्या अर्थाने मी हा अर्ज दाखल केलेला आहे.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. शिवसेना जिंदाबाद. हर हर.